आत्ता सकाळचे दहा वाजलेत. आत्ताच थोडासा पाऊस पडून गेला आणि याच्या अगोदरच मस्त कडक कडक ऊन पडला होता. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता navratri वगैरे चालू आहे, तर नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. आणि जसं की तुम्हाला माहीतच आहे, गेल्या व्हिडिओमध्ये मी बोलले की आमच्या भावकीत थोडीशी अडचण होती, तर आम्हाला न मंदिरात पाय वगैरे पडायला, दर्शन वगैरे घ्यायला जाता नाही आलं. तर आज आहे नववी माळ आणि आज आमच्या देवळात, आमच्या गावदेवीच्या मंदिरात पूजा पण आहे. तर आज आम्ही चाललो आहे मंदिरात, तर तुम्ही पण येताय ना? चला जाऊया. हे कुठं मंदिर आहे? देवळात चालला काय? वय ताई कधी आलेली? हां देवळात चालली तर वय वय येत आहे काय, आम्ही तयार केलेलो. आणि मम्मी पण येत आहे आता, मम्मी ओटी वगैरे वगैरे घेऊन येत आहे. इकडं सगळी जमलेत मंदिरात जाऊसाठी. आज सगळे चाललेत दर्शनाला आणि बैल पण आलं. आलाव ही फुलं कसली आणलाव?
घेतला पेन्या
तिळाची मग भेंड्याची.
भेंडी
हा भेंडी आता
बाळी माळ बोलू असं आहे. मी म्हटलं बाळ्या बाळ्या म्हणत होता, बाळ्या तांबड
हा हे बघा. हम्म चला
चल येत आहे ना. ए दांडा नको काढू, दांडा नको काढू.
तयारी बियारी केला नाही. हा नाही नाही, मस्त साडी बिडी नेसला गे, नवीन नवीन वाटता. ही काकून पण बघा.
म्हणजे देवा बाप्पाकडे जायचं, जुन्या नाही पेटीत घडी काय करू त्या.
मम्मी काय करताय? फुला काढताय. तर वल्यात का ठेवलं की पिशवी? ए चल तू पण येतं काय? कसला ऊन पडला नाही बघा. मस्त फुल पण एक फुललाय मस्त अगदी. बघा सगळ्याकडे दोन्ही साईडना कसा हिरवागार आहे रान बिन. आणि सगळ्या बायका आणि आहेत मम्मीनी काकूनी. तर चाललोय आता आपण दर्शनाला, चला जाऊया. आम्ही चाललोय मंदिरात. इकडे पुढे मंदिर आहे आणि इकडे हे खाली आमची प्राथमिक शाळा आमच्या गावची. आपण बायका सगळ्या आल्या. जाऊन आले काय पाया पडून? वय जाऊन आलात काय पाया पडून? <laughs> ती पण आली.
तुम्ही आलात ना देवळात ना?
हा अगे आता चांगली तयार बियार झाला, साडी बिडी नेसला तर मस्त. <laughs> पाऊस आहे तर करायचा काय? पाऊस पाऊस लय गंडवता आमासनी. मगापासून लय पाऊस होता थोडं थोडं तरी, आणि आता बघा आता पूर्ण गेलोय. पावसाचा काय खरा नाही. ठीक आहे अजून बघा कोण कोण सगळे येत आहेत जात आहेत.
अरे काय आत्ते, काय कशी बरी आहेस ना?
हा बरी आहे बरी आहे.
पाया पडूस इकडे आलं होतं, कुठं आलं होतं?
व्हिडिओ करताय होय हो, वटीवर आलेली काको झाला नानांचा कार्यक्रम मुंबई झाला ना?
पाया पडूस आणि घरी या आत्ते आमची. ऊन बघ काय पडताय त्या टायमा टायमा अगदी.
काल
चला
आम्ही जात नाही आता तिथं, आमच्या वटियावरून नंतर येईन मी पुढे.
चल चल.
हा जावा, बरीच नाही रे. हा ये.
हम्म इतक्यात आता यांचा होणार नाही हा बोल ना.
ही बघ काय करताय.
येईपर्यंतच अर्धा तास लागला, पण दहा पंधरा मिनिटाच्या रस्त्यात. आणि पूर्ण मी रस्त्यानेच आलो. आणि जाताना बघूया आपण मळ्यात ना जावं असं वाटतंय, बघू दाखवते तुम्हाला. कारण की आता भात पण झाला असला वाटतं आमचं. बघूया एकदा फेरफटका मारूया. जाताना दुसऱ्या रस्त्याने वाटेन जाऊया. आणि येत पडली की काय, काठी पडली. चल सावकाश.
असं बेने नाही वाटत पडणार कोण
हे बघा चला, असा कायसा परिसर आहे आमच्या मंदिराच्या भोवतीने. इकडं केवढी मोठी झाड आहेत बघा इकडं वरती. घसरशील गे, काठी बाहेर ठेवलं नाही ना. हां ते काय इकडं सगळी पूजेची तयारी चालू आहे इकडं.
सत्यनारायणाची पूजा.
काय म्हणता नाना नो, काय बरे आहेत ना? मस्त आहे. काय पूजेची तयारी चालू आहे. इकडे ढोल वगैरे रात्री वाजवतात ते सगळे काढून ठेवलेले. आणि चला
तेवढ्या बायका उभ्या ना, मग काय याला बसतो जरा.
भरपूर जण आहेत गे. अगदी ओटी भरूसाठी लाईन लागली आहे त्यांची झाली. काय बाबी, काही जण निघाली पण. मम्मी आता ओटी भरताय.
सकाळी आलेला बाबांबरोबर आला.
पूर्ण उलटा करते. तर चला पाया पडूया आपण पण.
ते तुम्ही टीका लावून टीका लावून त्या झोपायचं.
टीका लाव टीका लाव, आबा झोप आली. ऐकलं? आबा झोप आली, टीका लाव.
आज भरपूर जण आले असतील ना सकाळपासून?
हा
सकाळपासून आज भरपूर जण आले असतील ओटी वगैरे भरूस.
मग मग
अजून आता उद्याचा दिवस. अरे काका प्रसादी देत आहे. बस झालं बस झालं मला.
बरं झालं का सर्व प्रसादी घे.
नाही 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 ठीक आहे. अहो घेतलं आहे काय
अगं मग तिकडे कसे माझं ऑफिस?
प्रसादी देतात आता. चला
हे बाई बघ.
राजू, पाया पडलं तू? पाया पडलं काय?
पडलो.
होय काय, हुशारच. हे बघा काका पण आलं. काकू नाही आली ती
पको नाही ना.
मग कधी?
संध्याकाळी.
संध्याकाळी.
संध्याकाळी पूजा.
हां, मी तुम्हाला म्हटलं होतं पूजा आहे म्हणून, पण ती पूजा संध्याकाळी आहे. आता सगळी पूजेची तयारी चालू आहे, संध्याकाळी बघूया. जर जमलंच तर दाखवेन मी, नाहीतर मग काय नाही. आता आपण जाताना जाऊया, पूर्ण मळ्यातनं जाऊया मस्त फिरत. आधी खाते. तर आता आपण चाललोय घरी, पण काय आहे ना, आता आपण रस्त्यानं नाही जाणार आहोत, खाली मळ्यातनं जाणार आहे.
होय लक्ष्मीबाई, रात्री पाया पडू.
पूजेच्या नाही बाबा आपण हे
हं?
काकू आत्ताच काठी घेऊन घेऊन हळूहळू चालताय.
आपलं येते गो. येणार आणि यावा वासरा बस धावू दे घातलं मार काय सुधरत.
होय होय.
मग एक तास दोन तास तुम्ही जाणार खंयचेर, मी राहणार लोक.
वा.
तर आता आपण जाऊया खाल ना, बघूया भात काय काय जणांनी कापला नाही म्हणतात, होय ना गे?
दिवसा जा असा एकटा सुद्धा जाय.
खंय कोणी कापला नाही अजून पावसात.
भात झालीच ना तरी पण भाता झाली आहेत लोकांची, पण पाऊस काय भात कापूस देत नाही लोकांनी, काय नाही.
झाली पण कापा.
बघूया त्यांची मजा घेत आहे पाऊस आहे, अजून पण जातच नाही आहे. ऊन असतं असतं लगेच पाऊस पडता. आता बघूया आमचा भात झालाय की नाही तर. तर चला जाऊया मळा बघूस. आता आम्ही चाललो खालच्या रस वाटेन, काकून चाललेत रस्त्यान आणि येत आहे.
मग
बघतो भात बीत काय झालाय. चला जावा सावकाश. देवळात गाणी लागलीत, ऐकू चालू येत असतील तर
होय बघून येतो बाय, कोसळा ना.
काय माहिती. ही बघा, ह्या भात झाला कापून.
ह्या वांदराने वाट लावला नाही गावकऱ्यांचा.
हां, ह्या भात कापला नाही आणि मस्त वरचा पण भात झालाय, पण आता काय माहिती कधी कापते. चला
टाकळ्याची भाजी काढू सांगितली.
आता.
ही काय फुलावर होती.
चल राहू दे आता, एवढीशीच होती अजून कुठं.
ही मग आपण बघतो होता.
हा बघ भात काय झालं आता.
असाच बाई माझा पडलाय म्हणता. हाय ह्या तरी ह्या तरी पिकात नाही.
हे बघा भात पडला इथं. बघ कशा लोंब्या आहेत त्या.
या बाईंचा काय
ए सोना सोना अगदी आले उगून. आणि ही बघा माणसं लावून ठेवलेली आहेत <laughs> उभी करून, पण माणसांनी कोण <laughs> काय विचारतच नाही माकडा. ह्या बघा इथं मस्त ह्या भात पिकला आणि ह्या अर्धा कापला नाही पण त्या काकूनी. आणि ते समोर बघा खोप दिसत असेल तेव्हा, हे राखण करूसाठी ही खोप बांधलेली आहे मस्तपैकी. डुबुक डुबुक होत आहे पाणी ना. एवढं आता इकडं पाणी आहे, अजून इकडं उमलाटा होत, एवढा भाग आहे नाही हो. इकडे पण पहिल्यांदा शेती करायची, पण हे सगळं आता ओसाड आहे. आमचा भात आहे बघा पिकला आहे आणि इकडं वाटेवर येऊ नको, खाली पडू नको म्हणून ते अशा रश्या बांधून ठेवलेल्या आहेत, कारण ह्या पिकल्यावर जास्त याचं वजन होता ना, मग तसं खाली पडता. तर मस्त असं बांधून ठेवलेलं आहे वाटेवर येऊ नको म्हणून. हा बघा किती वाकडा झाला आता, वाटेवर आलाय. आणि इकडं तर सगळं साड्यात लावून ठेवला नाही आहेत. सेल सेल यांचा अजून पिकलेला नाही आहे, हिरवा हिरवाच आहे अजून. या बारा करून ठेवला नाही, कुळीत लावतलं वाटतं मग ना, या एवढा लावून ठेवला नाही, एवढी मेहनत करून ठेवला नाही म्हणजे.
त्यांचा पण आता ह्या भात झाला आहे असा मग
हां भात झाला या पिकाटला.
केसराक भारी आहे.
हम्म केसरा मस्त त्याची, मोठी मोठी वाटतात केसरा ना, घन घन अगदी. हा बघा सगळीकडे तुम्हाला आता हिरवा हिरवा दिसत आहे, पण थोड्या वेळाने पिका पिका दिसल. <laughs> नाही तर तोपर्यंत कापतील पण माणसं, पाऊस पड बंद झाला तर.
कापतील म्हणजे आता बघितलं की कधी दसरं उठताय.
दसरा उठला की मग आमची दिवाळी सुरू झाली ना.
हो
<laughs> सीझन आमचा भात कापूचा. मस्त पोसावलाय भात.
तुझा मधी पडलाय ब
तर इकडं चल, ते जास्त रान आहे, रानात ना ना आता सांभाळूनच करूच लागता, कारण ऊन पण पडता पाऊस पण पडता ना, तर कोण पण प्राणी नाही म्हणताय ना, साबीप येतात बाहेर.
इकडं नाही आणि हा
<laughs> त्यामुळं.
हाय हाय इथं बांध हा
आणि कळूत पण ना जास्त ग्रीन ग्रीन पण असतं जास्त. आणि हे बघा कशी मस्त फुलं वाटतात ती पिवळी पिवळी.
बांध आहे. ह्या कसं एवढा दमान झाला ढोराय
ही फुला बघ किती भारी वाटतात बारकी बारकी.
हाय आता पोचलाय फुललाय भात त्या भाताचा.
हम्म कोण आहे
आपण आपण गेलो ना घालतो.
हे बघा मस्त पैकी आमचा भात पोसावलाय, आत्ताच पोसावलंय, त्याच्यातून फुला पणच बघा
भेंड काढ, भेंड काढलं सगळं
मस्त आहे की. अजून टाइम लागला, अजून किती वेळ लागला आपणास कापूस तरी.
सगळं. पंधरा वीस दिवस जाते. तो भेंडू आधी कोवळा येता बघ.
चल बघूया कसा वाटतंय हो सगळा अगदी.
तू जात तू जात
तर आता आम्ही चालत चालत हळूहळू खाली आलोय. इकडं खाली आम्ही म्हणतो ना इथं भाजी वगैरे किल्ले तिकडं, कारण की इकडं दोडकीने झाले तसं म्हणता म्हणत होती मम्मी. हा पडलेत काय की दिसत तर नाही आहेत काय ना काय.
नाही दिसत तुका? हा बघ
अच्छा इथं बघा हिरवा हिरवा त्यांनी दिसलाच नाही माका. हा एकच होता काय
हद गो बाय.
येईल मिळ मिळालो आता. इकडं पण एक काढला ना औषध आता, आणि बघा इकडं तर पुढचा पण आहे वाटता चांगला.
आपण परत पाठी येईपर्यंत जायचं जुन होय.
ए
माझ्या बाबू का वाढतात ना तरी रात्री ह्यात सुचवणार
मी शिया घालताय, व्हिडिओ चालू आहे मम्मी. तिकडे काय वाटत अर्धा अर्धा माकडाने खाल्ला नाही का काय? हे अर्धे अर्धे माकडाने खाल्ला नाही वाटतं गे. ते तिथं पण आहे एक, ता पण खाल्ला नाही, तिकडं पण एक खाल्ला नाही.
चल चल.
माकडा काय आमच्याकडं काय ठेवत नाही, तोसा दोडकी बिडकी काय ठेवतच नाही.
कौसा बिवसा असला काही काकडी घेतच नाही.
पक्ष्यांचा तुम्हाला आवाज येत असेल.
हे बघ दोडकी काढलं.
दोडकी भेटलेत, भेंड काय नाही भेटलं, भेंड जुनावलं.
चल
बघा मस्त या कसा वाऱ्यावर डुलताय.
हे आता जुन ह्या जुना
चल काटे घेऊन चल हो पुढं.
चल
तर आज मस्तपैकी आता सकाळी दर्शन वगैरे घेऊन आलो mahalashmi देवीचं, आणि आता जरा इकडे फिरलो. इकडे वरती बघूया भात काय झालाय काय आता. हा बघ बाबा किती मग या खाली झालाय बो, हा सगळाच खाली पडलाय. आता लवकर कापूस लागणार आहे. ह्याची हाईट बघा किती आहे ती, लय उंच वाढलाय या. आमचं वाडा कोलम भात आहे या, यंदाच वर्षी लावलेला आहे. तर बघूया आता कसा होत आहे काय ते. जामच खाली पडलाय अजून. फक्त हे ही त्याची काय म्हणतात ती केसरा बाहेर आली आहेत, पोसावला फक्त, अजून आकडी पण नाही वळला नाही. आकडी वळला म्हणजे असं पूर्ण वाकडा नाही झाला, तर बघा सरळचे सरळच आहे. आणि लय कोवळे आहेत दाणं पण. ऊन आला, आताच पाऊस होतो बारीक बारीक. इकडे पाऊस भरलो आहे जरासं.
तर तुम्ही या शेतातल्या आमच्या पूर्ण उखळणी, बेरणी, पेरणी, नांगरणी, भात लावणी, पुन्हा बेनणी हे सगळे व्हिडिओ बघितला असाल. आणि आता भात कापणीचं पण व्हिडिओ बघाल, पण अजून आमचं उशीर आहे. आम्ही उशिरा लावलं होतं ना सा भात वगैरे, तर त्यामुळे आता उशीर आहे भात कापूस आमचा. तर चला आता आपण हा व्हिडिओ इथे संपवूया. तर हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला आता पुन्हा पुढे नवीन व्हिडिओमध्ये भेटू आपण. बाय.